वळूया पुढील बातमीकडे. राज्यातील सर्वोत्तम पाच महामंडळांची निवड ही जाहीर केलेली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी महामंडळाचं अभिनंदन सुद्धा केलंय. शंभर दिवसांच्या कार्यालयीन सुधारणा कार्यक्रमाअंतर्गत वेबसाईट सुधारणा, कार्यालयीन सोयी सुविधा, स्वच्छता, तक्रार निवारण तसंच सुलभ जीवनमान, गुंतवणुकीस चालना, तंत्रज्ञानाचा वापर इत्यादी दहा मुद्द्यांवर सर्व शासकीय कार्यालयांमध्ये स्पर्धा होती. याबाबत मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी एक्स पोस्टमध्ये या संदर्भात भाष्य केलंय. मुख्यमंत्र्यांनी काय म्हटलं पाहूया. दहा मुद्द्यांवर सर्व शासकीय कार्यालयांमध्ये स्पर्धा होती. शासनाच्या पंच्याण्णव महामंडळांनी सहभाग घेतला. शंभर दिवसांच्या स्पर्धेतून सर्वोत्तम पाच महामंडळांची निवड करण्यात आली. निवड जाहीर करताना आनंद होत आहे असं फडणवीसांनी म्हटलंय. या सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन असंही फडणवीसांनी म्हटलंय.